नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका आणि इगतपुरी तालुक्यातील टोकेद हे महसूल मंडळ या सिन्नर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या सिन्नर विधानसभा मतदारसंघास एकशे वीस क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नाशिकमध्ये एकूण पंधरा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ नाशिक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, सहा विधानसभा मतदारसंघ दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत आणि तीन विधानसभा मतदारसंघ हे धुळे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. तर सिन्नर विधानसभा मतदारसंघ हा नाशिक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा सिन्नर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या सिन्नर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार माणिकराव कोकाटे हे विजयी झाले होते. त्यांना सत्त्याण्णव हजार अकरा मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना चौऱ्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस मते मिळाली आहेत मिळाली होती. अशा प्रकारे दोन हजार बहात्तर मताच्या मताधिक्याने माणिकराव कोकाटे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. हा या मतदारसंघात निमशहरी व ग्रामीण या दोन्ही मतदारांचा समावेश होतो. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे राजाभाऊ वाजे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत माणिकराव कोकाटे तेव्हा काँग्रेसकडून विजयी झाले होते या मतदारसंघातून. राजाभाऊ वाजे यांनी आत्ता नुकतीच नाशिक लोकसभा मतदारसंघ ची निवडणूक दोन हजार चोवीस ची लढवलेली आहे.
आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि त्याचा फायदा राजाभाऊ वाजे यांना झाला. शिवसेनेकडून त्यांनी निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. त्यांनी तेव्हा माणिकराव कोकाटे हे भाजपमध्ये होते, त्यांनी <clears throat> भाजपकडून निवडणूक लढवली होती, परंतु त्यांचा पराभव राजाभाऊ वाजे यांनी केला होता. काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती आणि आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत माणिकराव कोकाटे यांनी शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांचा पराभव केला आहे. तिसऱ्या क्रमांकाची मतं हे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.